पालनहार आणि हा पालनहार कधी कधी एवढ्या प्रॉब्लेममध्ये येतो. बघा आज गोबीला भाव नाही मित्रांनो, एवढं कष्ट करून आता उन्हाळ्याचे दिवस लागलेत. बाजूला कॅमेरा दाखवा, इकडे घे. आता उन्हाळा सुरू झाला आहे आणि थेंब थेंब पाणी, वंजळ वंजळ पाणी करून असे पीक घ्यावं लागतं. आता बघता आहात तुम्ही गोबी, एवढा भाव झाला आहे की हे बाजारामध्ये नेऊन विकायला सुद्धा परवडत नाही. मग ह्या शेतकऱ्यांनी काय करायचं? हा, पण लोक म्हणतात की शेतकरी आत्महत्या करते, कर्ज झालं म्हणून आपण आत्महत्या केली, काय केली, परत नाव ठेवतात शेतकऱ्यांना. हे कितीपत योग्य आहे? तर मित्रांनो, बाजारामध्ये आल्याच्या नंतर तुम्ही मोठे मोठे नोकरदार असाल, बिझनेसमॅन असाल, व्यव काही व्यावहारिक लोक असतात, अशा लोकांनी शेतकऱ्यापाशी आल्यावर कधीही कुठल्याही माळव्याचा भाव न करता माळव घेतलं पाहिजे. हे चाळीस रुपये किलो म्हणलात की म्हणतात पंचवीस रुपये किलो द्या, तीस रुपये किलो द्या. अहो असं पाणी घालावं लागतं की ह्यांचे नाकी नऊ येतात, रात्र रात्र ह्यांना जागावं लागतं शेतकऱ्यांना. आणि रात्र रात्र जागा राहून थोडं थोडं पाणी साचून नंतर हे पिकाला पाणी द्यावं लागतं. म्हणजे एवढी वाईट गोष्ट असते. आणि तरीही बाजारामध्ये सकाळी चार वाजता उठून सगळं हे मटेरियल, आता बघा हे गोबी आहे इथं, इकडं दाखवतो तुम्हाला. टमाट्याचे तेच हाल आहेत साहेब, टमाटर सुद्धा महागाल ती म्हणलेलं आहे, साठ रुपये किलो झाले, लय महाग झालं, लय महाग झालं. आज बघा काय हाल आहे त्या टमाट्याचे. या इकडे गोबीचे हे हाल, ही बघा जागेवर खराब व्हायला लागली गोबी. आता ही आता हिला भावच नाही तर काय करावं, तोडून क- कुठं न्यावं याला, कुठंच नेता येत नाही ना, खराब झाली आता ही सगळी गोबी खराब व्हायला लागली. एवढे फुलं झाले ते मोठमोठे साहेब, दाखवा त्यांना फुलं दाखवा, हे सगळे किती मोठमोठे फुलं ते हे सगळे खराब व्हायला लागले हे. चला मित्रांनो, हे बघा टमाटे काय हाल आले तिकडे पुढे. ते गोबी गड्डा दाखवतो केवढ्याचे, हे दोन दोन चार चार किलोचे आता हे गोबीचे गड्डे झाले ते. या इकडे टमाटे दाखवा कसे पडले तर. या माळव्याला भाव नसल्यामुळं बघा हे टमाटे बघा, ह्यांना म्हणजे तोडून तरी कुठं न्यावं, काय करावं ह्यांना तोडून. हे दाखवा हे टमाटे, या पुढे या इकडे दाखवा हे टमाटे सगळं दाखवा इकडे. बाजारमध्ये बेहाल, सगळ्या शेतकऱ्याचे बेहाल आहेत. पुढे या इकडे दाखवा हे टमाटे. हे बघा शेजारी पाजाऱ्याला तोडून न्या म्हणलं तरी तोडून नेत नाहीत, हे असे पार टाकून दिले तर खायला तोडून न्या म्हणलं तरी बाजूला टाकून दिलेत. म्हणजे त्यांना म्हणजे फुकट न्यायला सुद्धा आता जीवावर चाललंय की एवढं वजन घेऊन कसं घरी जावं उगाच. आणि ज्या नाही टायमाला भाव असला की मला हे कसं खायला भेटून पावशेर तरी, म्हणजे अशी मानसिकता असते. जेवढे छप्पर छानला जेवढा भाव आहे, असं जर झालं तर लोकांना भाव बाबा बाबा आगच लागली बाबा माळव्याला, आता कसं नाही बाबा, आणि आता काय करावं बाबा हे, हा हे काय हे सगळं बघा ना. हे इकडं आता हे कांदे लावले तर बघा आता ह्याला आता ह्याला पाणी द्यायचं थोडं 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 असल्या उन्हाळ्यामध्ये. आता हे कांदे जेव्हा भावात येतील त्या टायमाला भाव खालास. काय करायचे शेतकऱ्यांनी? हा, आणि सध्या मुद्दा काय, नुसतं राजकारण. आमका निवडून आला, तमका निवडून आला, हे मोर्चा तो मोर्चा. अरे शेतकऱ्याचा विचार करा ना, त्याच्याबद्दल मोर्चा काढा ना. ह्या शेताला काहीतरी भाव भेटावा, तुमच्या पिकाला भाव भेटावा, तुरीला भाव भेटावा, कापसाला भाव भेटावा, हे कांदे वांगे अमके तमके गोबी बटाटे असल्याला भाव भेटावा, टमाट्याला भाव भेटावा, लसूण हे. हा, मेहनत करे मुर्गा अंडा खाय फकीर, काय कामाचं आहे? अहो हे शेतकरी पिका जगीवत येतं आणि आयते तिथे नेऊन मंडीला नेलं की तिथं ते असते सगळे लालू मालू चालू, ते सगळे चालू असतात. ते काय हा हे इतका भाव लावला, मग त्याला विचारायचं नाही त्या शेतकऱ्याला, बाबा हे कसं केलंस तू, काय केलंस, त्याचा विचारच नाही शेतकऱ्याचा. त्याने आपलं गप चोरावणी धरून आणले आणि उभं राहायचं आणि ह्यानी भाव करायचे त्याच्या ह्याचे, काय विकायला न्यावं मग कसं? हा, म्हणजे असं हे झालंय. हे काय करते तर शेतकरी एवढं कष्ट करतात आणि हे कच्चा माल तिथून हे पक्का करतात आणि त्याला भाव पाहिजे तेवढा. शेंगदाणे काढले ह्यांचा कच्चा माल नेला दीडशे रुपये किलो, तेल काढलं दीडशे रुपये किलो ह्यांच्यावर पक्का केलं की, म्हणजे शेतकऱ्यांनी कच्चा माल त्यांच्यापाशी नेऊन द्यायचा आणि ह्यांनी पक्का करून तो डबल टिबल चोबल भाव त्याच शेतकऱ्याला पुन्हा विकायचा. कसं जगायचे शेतकऱ्यांनी? हा, पुन्हा म्हणायचं पोशिंदा आहे म्हणायचं बळीराजा. अरे बळच त्याला बळीराजा करू करू मारला ना त्याला तुम्ही. जरा विचार करा, त्यांच्या भावाचा विचार करा सगळ्या गोष्टीच्या. सरकारला माझी विनंती हात जोडून की ह्या शेतीला काही दिवसांनी असं होईल की शेतकरी संपावर जाऊ नयेत, लय बेहाल होते. तुमच्याकडे किती पैसा आहे, किती सोनं नाणं आहे किंवा किती तुमच्याकडे काय आहे ह्याला महत्व नाही. अरे तुम्हाला खायला जर नाही भेटलं तर काय सोनं नाणं पैसे खाता काय रे तुम्ही? हा, ह्यांचा विचार करा ना, ह्यांना मोठा होऊ दे ना. तुम्हीच किती पिढ्याचं बघा, सतरा पिढ्याचं कमवून ठेवता का? ह्यांचा बी विचार करा, ह्यांना थोडे चांगले दिवस येऊ द्या, चांगले कपडे घालू द्या, चांगले बुटा चपला घालू द्या त्यांना, चांगले राहणीमान त्यांचं वाढू द्या, त्यांच्या लेकराची चांगली शाळा शिक्षण होऊ द्या, ह्यांना भाव द्या ना. हे विचार करा कुठंतरी. हा, त्यांना चांगलं माणुसकीमध्ये जगू द्या शेतकऱ्यांना बी द्या ना भाव. सरकार हो, तुम्हाला हात जोडून खरंच विनंती आहे, तुम्ही ह्यांच्या तूर असेल, मटकी असेल, ज्वारी बाजरी असेल किंवा कुठलाही माळव असेल, ह्या सगळ्याला चांगले बऱ्यापैकी भाव द्या आणि त्यांना न्याय द्या. एवढंच माझं सरकारला म्हणणं आहे. धन्यवाद, thank you, नमस्कार.